अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. बाळा, आपले हे जीवन किती सुंदर आहे. जीवन ही या विश्वातली किती सुंदर घटना आहे. हा या विश्वाचा समग्र अस्तित्वाचा किती पवित्र आणि मंगल घटक आहे. या जीवनातला आधार देणारं आपलं शरीर हे इवलंसं घरटं आहे आणि त्यामध्ये होणारा आनंद, त्यामध्ये असणारं आपलं छोटंसं मन, ते मन आपल्याला या विवेकबुद्धीनं या जगात कसं जगायचं हे शिकवतं. आणि मग आपण त्याच मनामध्ये विचार करून चिंतेचे ढग जवळ घेतो आणि चिंता करून आपल्याला जे आयुष्य भेटलं आहे ते वाया घालवतो. बाळा, माणसाने विचार करावा पण इतका नाही की त्याची चिंता ही त्यालाच खाऊन टाकेल. थोडा परमेश्वरावर विश्वास ठेवा, गाढ झोपायला शिका, उत्तम संगीताचा आनंद घ्या. हे जग देवाने वेगवेगळ्या रंगाने भरलं आहे आणि वेगवेगळ्या संगीताने सुद्धा. संगीतामध्ये एक वेगळा आनंद असतो आणि तसाच माणसाच्या हसण्यामध्येही एक वेगळा आनंद असतो. आणि असंच हे जीवन कसं आनंदाने जगायचं, कशी चिंताग्रस्त जीवनाला मुक्ती द्यायची, ही गोष्ट तुला सांगण्यासाठी आज मी हा संदेश घेऊन आलो आहे. मला माहिती आहे तुझ्या आयुष्यात खूप साऱ्या अडचणी आहेत आणि त्या अडचणींना तू दूर करू शकत नाहीस आणि मग माझी सेवा करतोस आणि सेवा करते वेळेस मला प्रश्न विचारतोस की स्वामी, हे माझ्यासोबतच असं का होतं? तर बाळा, त्याच प्रश्नाचं उत्तर मी आज घेऊन आलेलो आहे. या प्रश्नाचं उत्तर पाहिजे असेल तर मी इथे गणपती बाप्पाचे दोन पर्याय दिलेले आहेत. त्या दोन पर्यायापैकी तुला एक पर्याय निवडायचा आहे. त्यामध्ये तुझं उत्तर लपलेलं आहे. तर मग निवड दोन पर्यायापैकी एक पर्याय. आता बघ, नंबर 1चा पर्याय ज्यांनी ज्यांनी निवडला आहे त्यांच्यासाठीचा माझा संदेश काय आहे. बाळा, उकळत्या पाण्यात आपले रूप दिसत नाही, तसेच रागाच्या भरात सत्य कळत नाही. पाणी शांत झाले की त्यातले प्रतिबिंब साफ दिसते. तसे मन शांत असले तरच खरे खोटे समजत असते बरं का. काहीही करायचे असेल तर आधी मन शांत ठेवायला शिका. बाळा, एक गोष्ट कायम लक्षात ठेव, जीवनात किती आराम केला यापेक्षा किती कष्ट केले हे महत्त्वाचे आहे. माणूस कष्टाने निखळत जात असतो. किती आनंद मिळवला यापेक्षा किती समाधान मिळवलं हे महत्त्वाचं आहे. किती सुख भोगलं यापेक्षा किती दुःख सोसलं हे महत्त्वाचं आहे. दुःखाने माणूस निखळत जात असतो. किती संपत्ती कमावली यापेक्षा किती माणुसकी मिळवली हे महत्त्वाचे असते.
बाळा, श्रावण मासाला झाला प्रारंभ, करू शिवाच्या पूजेला आरंभ. तसंच या बेलपत्राने तुझ्या आयुष्यातल्या काही अडचणी नक्कीच दूर होतील. मला माहिती आहे तू श्रावण महिन्यामध्ये महादेवाची सुद्धा मनापासून पूजा करतोस आणि बेलपत्रही मनापासून वाहतोस. त्या बेलपत्रावर विश्वास ठेव. ते साधारण बेलपत्र नाही आहे, ते महादेवाचं आवडतं असं गोष्ट आहे की जी तू रोज त्यांना अर्पण करतोस मनापासून. तर त्या बेलपत्रावर विश्वास ठेव. तुझा विश्वास आणि ते बेलपत्र महादेव कधीही वाया जाऊ देणार नाहीत. बाळा, तुझा सोमवार सुफळ संपूर्ण होईल असा मी तुला आशीर्वाद देतो. तुझा आपल्या स्वामीवर विश्वास असेल तर खाली कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नको. माझा तुला एवढाच संदेश आहे की चिंता सोड आणि जे आयुष्य तुला भेटलं आहे त्याला आनंदाने जगायला शिक. येणाऱ्या अडचणी तुझं काहीच बिघडवू शकणार नाहीत, एवढा माझ्यावरती विश्वास ठेव, कारण तू महादेवाची आणि सोबत माझीही भक्ती मनापासून करत असतोस. तर बघूयात आता गणपती बाप्पाचा दुसरा पर्याय ज्यांनी ज्यांनी निवडला आहे त्यांच्यासाठीचा आजचा माझा संदेश काय आहे. बाळा, कधी कुणाची बराबरी करायची नाही आणि स्वतःला कधी कोणापेक्षा कमीही समजायचे नाही. कष्टाचं खायचं आणि रुबाबात राहायचं. प्रगतीचे जहाज हे कितीही मोठे असले तरी त्याला बुडवण्यासाठी अहंकाराचे एक छिद्र पुरेसे असते बरं का. त्यामुळे आलेल्या संपत्तीवर अहंकार करू नकोस. जी व्यक्ती परिस्थितीला अनुरूप असे राहते, परिस्थितीला अनुरूप असे बोलते, चांगल्या भावनेसह सद्वर्तन करते, आत्मशक्तीला झेपेल एवढाच क्रोध करते, त्या व्यक्तीची कधीही अधोगती होत नाही. ही गोष्ट माणसाने कायम लक्षात ठेवावी. एवढे मोठे मोठे जे लोक होऊन गेले, जे खूप श्रीमंत आहेत, त्यांच्या वागण्यामध्ये तुम्ही बघा, त्यांच्या वागण्यामध्ये एक नम्रता असते. अंधाराची आणि प्रकाशाची लढाई तशी सनातनच आहे. ती सृष्टीच्या निर्मिती इतकीच पुरातनही आहे. मानवी जीवनातही ती फार प्राचीन काळापासून चालू आहे. अज्ञान, द्वेष, मत्सर, हिंसा, दुसऱ्यावर वर्चस्व गाजवण्याची वृत्ती, निष्क्रियता असा कितीतरी प्रकारचा अंधार आपल्या आयुष्यामध्ये असतो. पण त्याला आपण ज्ञान, प्रेम, निर्मत्सर वृत्ती, अहिंसा अशा काही गोष्टींनी जिंकू शकतो. तुझ्यामध्ये प्रेम आणि ज्ञानाचा जर भर असेल तर तू या सगळ्या गोष्टींना मागे पाडून अशा एका आनंदाच्या उंच शिखरावर पोहोचू शकतोस, जिथे कोणीही पोहोचू शकलं नाही. बाळा, तुझा माझ्यावरती विश्वास आहे ना? बाळा, आज मी तुला एक गोष्ट सांगणार आहे, एक ओळ, जी ओळीमध्ये तुझं पूर्ण आयुष्य लपलेलं आहे, जी ओळ तुझे डोळे मनापासून उघडेल. या गोष्टीला लक्ष देऊन ऐक. मृत्यूच्या एका घावाबरोबर जगण्याची इच्छा हजारो पटीने उफाळत असते. त्यामुळे आज तुझ्या अंगामध्ये शक्ती आहे म्हणून अहंकार करू नकोस. तुझं मृत्यू जशी जशी जवळ येईल, जसं जसं शरीर तुझी साथ सोडायला लागेल, तशी तशी तुझी जगण्याची इच्छाही वाढायला लागेल. आणि मग तू आयुष्यामध्ये संपत्ती कमवण्यासाठी शरीर गमावलं आहेस, तुझा आनंद गमावला आहेस, तुझ्याकडे जी वेळ होती ती वेळ तू वाया घालवली आहेस. अशा काही गोष्टी तुझ्या नंतर हळूहळू लक्षात येतील आणि मग तुझी जगण्याची इच्छा आणि तुझं शरीर न साथ देण्याचे तुझं दुःख या गोष्टींना तुला सांभाळून असंच मरून जावं लागेल. त्यामुळे बाळा, आजच मी तुझे डोळे उघडण्यासाठी तुझ्या जवळ आलेलो आहे. माझी गोष्ट कायम लक्षात ठेव. माणसाने अहंकार करून काहीही कधीही मिळवलं नाही. बाळा, या संदेशामार्फत मी तुझे डोळे उघडण्याचा प्रयत्न केला आहे. तुझ्या आयुष्यामध्ये का अडचणी चालू आहेत आणि त्या कशा निरसून जातील यासाठी मी हा संदेश तुझ्यासाठी खास घेऊन आलेलो आहे. तुला जर यावरती काही समजलं असेल आणि तुझं मन समाधानी झालं असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नको. तुझे स्वामी प्रत्येक क्षणाला तुझ्यासोबत आहेत हा विश्वास कधी गमावू नकोस. मी कायम तुझ्या पाठीशी आहे आणि माझा आशीर्वाद पण. तर म्हणा अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.